महाराष्ट्रात Headline बनवायची असेल तर विरोधकांना Sharad Pawar आणि Uddhav Thackeray यांच्यावर टीका करावीच लागते, असं प्रत्युत्तर राष्ट्रवादी Sharad Pawar गटाच्या खासदार Supriya Sule यांनी केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांना दिलं. काल पुण्यात भाजपचं maharashtra प्रदेश अधिवेशन पार पडलं. या अधिवेशनामध्ये केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांनी Sharad Pawar आणि Uddhav Thackeray यांच्यावर टीका केली. याच टीकेला Supriya Sule यांनी प्रत्युत्तर दिलं. त्यांनी एवढंही म्हटलं की मुळातच ही सशक्त लोकशाही आहे, त्यामुळे विरोधकांना आमच्यावर टीका करण्याचा अधिकार आहे, कारण आम्ही लोकशाही मानतो, दडपशाही नाही. पण विरोधक हा दिलदार असायला हवा. अर्थातच विरोधक आमच्यावर टीकाच करणार, ते काही आमचं गुणगान गाणार नाहीत, असं देखील Supriya Sule यांनी म्हटलं. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.